हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, काही दिवसांपूर्वी रेशनच्या तांदळापासून मी इडली बनवली होती, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला, तो तुम्हा सर्वांना खूप आवडला. आणि इडली खरं तर रेशनच्या तांदळापासूनच बनवली जाते, त्याच तांदळाची इडली छान लागते. कसं जाडसर तांदूळ असायला हवा इडली बनवण्यासाठी. तर इथे मी पीठ तयार करून घेतलं आहे. आता ही प्रोसेस मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली, त्यामुळे आज मी फार काही शेअर करणार नाही तुमच्याशी. फक्त आज दोन प्रकारच्या चटण्या मी बनवल्या आहेत, त्याच आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नारळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी. तर नारळाची चटणी सर्वांनाच माहिती आहे, पण मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवते. एकीकडे इडलीचं कुकर लावलं आहे मी आणि आता इथे शेंगदाणे भाजून घेत आहे, ते म्हणजे शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी. तर कमी गॅसवरती शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत अगदी भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर अगदीच थोडंसं तेल, म्हणजे एक फक्त तेलाची धार मी याच्यावरती टाकली आणि शेंगदाणे परत छान भाजून घेतले. याच्यामध्ये लाल साबूत मिरची ॲड केली आणि हीच मिरची ॲड करायची आहे आपल्याला. त्यानंतर आता शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवले आहेत. इकडे इडली देखील तयार झाली. तर तुम्हाला दाखवण्यासाठीच फक्त मी एवढं भांडं आज मी दाखवलं आहे की म्हटलं रेशनच्या तांदळाच्या इडल्या देखील खूप छान बनतात आणि यानेच मी नेहमी बनवते, खूप छान बनतात, फुगतात देखील मस्त आणि एकदम पांढऱ्या शुभ्र बनतात. तर तुमची इडली जर फुगत नसेल किंवा तुम्ही महागडे तांदूळ वापरत असाल तर ते सोडून द्या, रेशनच्या तांदळाचीच इडली खूप छान बनते, तेच तांदूळ वापरा. नारळाची चटणी बनवण्यासाठी मी याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे ॲड केले आहेत. ओला नारळ घेतला, तीन ते चार लसण पाकळ्या घेतल्या आहेत, सोबतच पुदिना घेतला आहे भरपूर, हिरवी मिरची घेतली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. उन्हाळा चालू आहे तर हे पदार्थ जास्त वापरायचे आणि जास्त खायचे देखील, ज्याने आपल्या शरीराला खूप थंडावा भेटेल. आता इथे दही ॲड केलं याच्यामध्येच मी, त्यानंतर सर्व काही मिक्सरला व्यवस्थित फिरवलं आहे. दही नसेल तर तुम्ही लिंबू देखील ॲड करू शकता. आता इथे मी कढई ठेवली आहे, याच्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी छान फुललं की याच्यामध्ये कढीपत्ता आणि जी काही मी पेस्ट बनवून घेतली होती ती सर्व काही याच्यामध्ये ॲड केली आहे. मस्त खमंग फोडणी देऊन घ्यायची आहे आपल्याला या सर्व पदार्थांना. त्या फोडणीमुळे एक वेगळाच फ्लेवर येतो, म्हणजे ओला नारळ आणि दही याचं कॉम्बिनेशन म्हणजे एकदम जबरदस्त आहे. एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करा. चटणी तयार झाली आहे, मीठ टाकलं मी फक्त याच्यामध्ये आणि गॅस बंद केला आहे. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी आता मी इथे काय केलंय, जे भाजलेले शेंगदाणे मिरची होती ते मिक्सरच्या जारमध्ये ॲड केलं. अगदी दोन ते तीन लसण पाकळ्या आणि थोडीशी चिंच ॲड केली आहे याच्यामध्ये आणि बस मिक्सरला फिरून घेतलं आहे या पद्धतीने.
तर मुलं शाळेत जाताना ओली चटणी म्हणजे नारळाची पातळ चटणी असती ना, ती घेऊन जात नाही, मग त्यांना याच पद्धतीची चटणी मी बनवते. आणि मी हैदराबादला असताना शिकले ही चटणी, तिकडे खूप जास्त प्रमाणात बनवली जाते, खाल्ली देखील जाते आणि खूप छान लागते बरं का. अशीच तुम्ही चटणी फक्त मिक्सरला फिरवून घ्या बिना पाणी टाकता, आपल्या लाल शेंगदाण्याच्या चटणीसारखी देखील तुम्ही याला खाऊ शकता, एवढी खमंग लागते ही. फोडणीसाठी इथे तेल टाकलं आहे, जिरे मोहरी कढीपत्ता छान तडतडलं की याच्यामध्ये आता जे काही मी मिक्सरला फिरवून घेतले होते शेंगदाणे ते याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही पाहू शकताय चटणीमध्ये साबूत लाल मिरची असल्यामुळे रंग वेगळा येतो आणि चवही खूप वेगळी येते या चटणीला आणि खायला खरंच खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने. जर आतापर्यंत कधी बनवली नसेल ना तर तुमची ही फेवरेट चटणी बनेल जर तुम्ही एकदा बनवून बघाल या चटणीला. आता मी इथे फार काही पातळ करणार नाही कारण मुलांचे डबे आणखीन चालू आहेत बरं का. माझ्या मुलं म्हणजे शाळेला सुट्ट्या झालेल्या आहेत पण आता दोघेही कॉलेज कुमार आहेत, तर दोघांचेही क्लासेस वगैरे चालू आहेत, मला दोघांनाही डबे द्यावे लागत आहेत. तर <laughs> चला, आणि मग इथे चवीनुसार मीठ ॲड करतेय. बस चटणी तयार झाली आहे. व्यवस्थित मीठ मिक्स करायचं आणि चटणी डब्याला द्यायला रेडी आहे. तर या पद्धतीची चटणी जर तुम्ही आजपर्यंत एकदाही बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते. भातामध्ये देखील तुम्ही ही खाऊ शकता, एवढी मस्त लागते. आता इकडे जी खोबऱ्याची चटणी होती ना ती थंड झाली, त्यानंतर याच्यामध्ये मी आईस क्यूब ॲड केले आहेत. तर हो, आईस क्यूब आणि पुदिना घातल्यामुळे याला वेगळीच चव येते. आता सोबतच याच्यामध्ये मी जलजिरा पावडर ॲड करणार आहे. तर आ हा हा मस्त उन्हाळ्यात म्हणजे अशी खमंग चटणी, काय ती इडली आणि काय ती चटणी, वा खूप छान लागते. आणि पातळ करायची बरं का इडली, सांबर नसेल तरी काही हरकत नाही, ही चटणी अशीच इडली बरोबर खायची, मस्त पातळ पातळ. आणि त्याच्यामध्ये जो पुदिना आहे, जो जलजिरा टाकला आहे ना, त्याचा फ्लेवर खूप मस्त लागतो आणि एकदम थंड थंड खायची, मस्त लागते इडली. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टेक केअर अँड बाय.